हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत तांदळापासून झटपट होणारा नाश्ता, ते पण अगदी 20 मिनिटांमध्ये. तर अजिबात बनवायला वेळ लागत नाही, झटपट हा नाश्ता तयार होतो. ढोकळ्यासारखाच आहे, खूप स्वादिष्ट लागतो. रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून भरपूर पाणी टाकून आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ मी 5 तास भिजवून घेतले. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 2 तास तरी कमीत कमी हे तांदूळ भिजवून घ्या किंवा रात्रभरसुद्धा भिजवून घेऊ शकतात, म्हणजे ते चांगले भिजले जातील. आता आपण या तांदूळमधलं सर्व पाणी काढून घेऊयात. तर पाणी इथे मी सर्व हे काढून घेतलेले. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व तांदूळ टाकून घेऊयात. तर पाण्याचा कमी वापर करायचा आहे, कारण तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. तर आपण तांदूळ सर्व टाकून घेतले. तर इथे मी पाव वाटी दही टाकून घेतले, 4 लसूण पाकळ्या टाकूयात, थोडे अद्रकचे तुकडे टाकूया आणि 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतात. लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर तिखट कमीच वापरा. आता आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेऊयात. तर लक्षात ठेवायचे, पाणी आपल्याला खूप कमी वापरायचं आहे. आता मिक्सरवरती हे फिरवून घेऊयात. तर हे मी मिक्सरवरती थोडं बारीक करून घेतले. आता याच्यामध्ये आपण 3 चमचे रवा टाकून घेऊयात. तर जाड बारीक कोणताही रवा वापरू शकता. तर इथे रवा टाकून परत एकदा हे मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात. आता हे सर्व मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हा नाश्ता ज्या भांड्यामध्ये तुम्ही शिजवून घेणार आहे त्याला तेल लावून घ्यायचे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये हा नाश्ता शिजवून घेणार आहे. तर याला तेल लावून अगोदरच घ्यायचे. तुम्ही केक टीनमध्ये किंवा एखाद्या मोठ्या पसरट ताटामध्ये सुद्धा बनवू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे पाणी आणखीन मी टाकून घेतले आणि ते सुद्धा टाकूया याच्यामध्ये. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आपण याच्यामध्ये मिरची अद्रक टाकलेले आहे, त्यामुळे याला चवसुद्धा खूप चांगली येते. तर व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी झालेली आहे हे पहा. तर परफेक्ट अशी याची थिकनेस आहे, खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, असंच आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. इनो टाकण्याच्या अगोदर आपल्याला भांड्याला तेल लावून ठेवायचे, म्हणजे पटकन आपल्याला हे स्टीम करता येतो नाश्ता. तर इनो व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण सर्व मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेऊयात. तर सर्व इथे हे मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेतले. याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर भरभरून घेऊयात, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती लाल मिरची पावडर टाका किंवा याच्याऐवजी दुसरे मसाले कोणते टाकले तरीसुद्धा चालेल, म्हणजे काय होतं की टेस्ट खूप छान लागते. आता आपण हे स्टीम करून घेऊयात. तर अगोदरच पाणी गरम करून घ्यायचे. आता कुकरचा डबा या भांड्यामध्ये ठेवून झाकण लावायचे इडली पात्राला.
आणि मोठ्या गॅसवर 5 मिनिट आणि नंतर मीडियम गॅसवरती 10 मिनिट असे 15 मिनिट आपण हा नाश्ता शिजवून घेऊयात. तर 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण याचं झाकण काढूया आणि कुकरचा डब्बा बाहेर काढून घेऊयात. तर तुम्हाला इथे चाकूने मी दाखवते, हे पहा, चाकू व्यवस्थित क्लीन निघालेला आहे आणि आपला नाश्ता परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. तर कोमट आहे. आता याच्या कडा आपण साईडने अशा मोकळ्या करून घ्यायचे आहेत. तर चाकूने सर्व बाजूने गोल गोल करून याला व्यवस्थित मोकळा करून घेऊयात. तर हा ढोकळ्याचाच एक प्रकार आहे, पण आपण बेसनपासून नाही तर तांदळापासून बनवलेला आहे. तर सर्व बाजूने कडा मोकळ्या केल्या की एखाद्या मोठ्या ताटामध्ये कुकरचा डबा असा पलटवून घ्यायचा आणि हाताने वरून टॅप करायचा, म्हणजे व्यवस्थित तो निघला जातो. तर तळाशी थोडासा लागलेला आहे, पण काही हरकत नाही. तर इथे पहा, एकदम स्पॉन्जी असा हा आपला नाश्ता तयार आहे. तर याला आणखीन खमंग बनवण्यासाठी आपण याच्यावरती फोडणी करून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर आपण हे कापून घेऊया. तर तुम्हाला कापताना समजत असेल की किती हा फुगलेला आहे आणि मऊ लुसलुशीतसुद्धा झालेला आहे. मस्त याला जाळी पडली आहे. तर तुम्हाला जसं आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही हा नाश्ता कापून घेऊ शकतात. तर इथे मी त्रिकोणी कापून घेते, तुम्ही बॉक्स टाईपसुद्धा कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने याला कापून घेऊया आणि नंतर याच्यावरती फोडणी करूया. तर मी इथे एक पळी तेल गरम करून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकूया, थोडासा कढीपत्ता आणि 2 लाल मिरच्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकतात. आता ही गरमागरम फोडणी आपण ह्याच्यावरती टाकून घेऊयात आणि सगळीकडे पसरवून घेऊयात. तर लहान मुलांना जर तुम्हाला हा नाश्ता द्यायचा असेल तर तुम्ही असाच प्लेन सॉससोबतसुद्धा देऊ शकतात. तर सर्व फोडणी आपण याच्यावरती पसरवून घेऊया आणि सगळ्यात शेवटी याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत हा नाश्ता तुम्ही खाऊ शकता. तर इथे पहा, आहे की नाही एकदम यम्मी. तर झटपट आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. काहीही याला जास्त साहित्य लागत नाही, घरच्या साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर कसा वाटला तुम्हाला झटपट होणारा हा नाश्ता नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या नाश्त्याला जास्त वेळ शिजायला लागत नाही, 15 मिनिटांमध्ये परफेक्ट शिजून होतो. अजिबात तुटत नाही किंवा चिकट चिवट होत नाही, एकदम स्पॉन्जी बनतो. तुम्हाला दिसतच आहे किती छान हा फुगला गेलेला आहे. तर याचा एक पीस तुम्हाला मी काढून दाखवते. ह्याला किती चांगली जाळी पडली आहे पहा. हे पहा, मुलांना जर आठवड्यातून एकदा काही वेगळा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही असा हा नाश्ता बनवू शकतात, लगेचच तयार होतो.
तुम्हाला आणखीन एक आयडिया देते. ज्यावेळेस हा तुम्ही नाश्ता शिजवून घेणार त्यावेळेस याला बॉक्स टाईपमध्ये कट करून घ्यायचा आणि डायरेक्ट कढईमध्ये फोडणी द्यायची आणि थोडा वेळ परतवून घ्यायचं, म्हणजे याला आणखीन छान क्रिस्पीपणा येईल आणि हा नाश्ता आणखीनच चविष्ट लागेल. तर असा आपण हा झटपट होणारा नाश्ता बनवून घेतला आहे. तर अशाच रोज रोज घरच्या साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण रोज रेसिपी अपलोड करत असतो आणि या मोठ्या रेसिपीचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात, म्हणजे तुम्हाला दोन्ही रेसिपी पाहायला मिळतील. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.